हाय फ्रेंड्स, चला बनवूया उकडीचे मोदक. तर त्यासाठी आपण एक नारळ घेतलं, ओलं नारळ आहे, फोडून तुकडे करून घेतलं, त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे. तर हा एक मोठी वाटी भरून नारळाचा किस आहे, ओल्या नारळाचा, आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. थोडेसे ड्रायफ्रूट बारीक करून घेतले आणि विलायची कुटून घेतलेली आहे. तर चला बनवायला सुरुवात करूया. एका कढईमध्ये आपण एक चमच तूप टाकलं आणि जे नारळाचा किस होता, ओला नारळाचा किस आहे, तो 5 मिनटं आपण परतून घ्यायचा आहे. 5 मिनटं परतून घेतल्यानंतर छान परतून घ्यायचं आहे. 5 मिनटं मंद आचेवर परतायचा, जळला नाही पाहिजे, नाहीतर असा करपल्यासारखा वास येतो. परतून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये अर्धी वाटी गूळ टाकायचा आणि गूळ छान मेल्ट होईपर्यंत परतून घ्यायचा. कंटिन्यू चमच्याने फिरवत राहायचं आहे कढईमध्ये, छान परतत राहायचं आहे, नाहीतर ते जळायची भीती असते. मग जळलं की ते छान नाही वाटत, टेस्ट खराब होऊन जातो त्याचा. म्हणून कंटिन्यू ढवळत राहायचं आहे चमच्याने. पूर्ण गूळ विरघळला की त्यामध्ये थोडीशी खसखस टाकलेली आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट टाकायचे आहे आणि थोडंसं विलायची पावडर टाकणार आहोत आपण. थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण जायफळ टाकणार आहोत. थोडंसं जायफळ म्हणजे अर्ध्यालाही कमी थोडंसं जायफळ टाकून छान मिक्स करायचं आहे. थोडंसं विलायची पावडर पण टाकायचं आहे आणि जायफळ पण टाकायचं आहे. त्याच्याने छान स्वाद येतो, टेस्टी लागते. आणि थोडंसं 5 मिनटं परतून घ्यायचं. थोडं छान परतून घेतल्याच्या नंतर आपण याला गॅस बंद करून थंड व्हायला ठेवून देऊया. जोपर्यंत हे थंड होत आहे तोपर्यंत आपण उकडीच्या मोदकासाठी उकड तयार करून घेऊया. अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे उकडीच्या मोदकाची. तर आता मोदक बनवण्यासाठी मी काय केलेलं आहे, एक ग्लासभर तांदूळ 4 तास भिजवून ठेवले होते मी आणि भिजवल्याच्या नंतर पाणी काढून आपण त्याचा पेस्ट बनवून घ्यायचा आहे. तांदळाला मिक्सरमध्ये खूप छान बारीक करून घ्यायचं आहे, अगदी बारीक पेस्ट करायचं आहे. जसं आपण तांदळाच्या चकल्यासाठी वगैरे करतो ना, तसं पेस्ट करायचं आहे. कुरड्या पापडासाठी जसं आपण बारीक करतो त्या पद्धतीने छान बारीक करून घ्यायचं आहे. आणि आता याला पाणी टाकून पातळ करून घ्यायचं आहे. भरपूर असं पाणी टाकलेलं आहे मी. आणि आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीसाठी, बाहेरच्या आवरणाला छान चव आली पाहिजे म्हणून मीठ टाकायचं आणि थोडंसं तूप टाकायचं आहे आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. कुठेही घुटळ्या नाही राहिल्या पाहिजे त्याच्यामध्ये, पूर्ण पाणी एकजीव झालं पाहिजे. असं या पद्धतीने पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता गॅसवर ठेवूया आपण कढई आणि मंद आचेवर करायचं आहे, ढवळत राहायचं आहे कंटिन्यू. या पद्धतीने जर तुम्ही मोदक बनवलं तर तुमचे कधीच बिघडणार नाही. अगदी सोपी पद्धत आहे ही मोदक बनवण्याची. म्हणजे पीठ पण खूप छान बनते मोदकाचं. तर बघा आता हे शिजायला लागलेलं आहे. तर या पद्धतीने खाली नाही का बसायला लागते, तर आपण त्याला कंटिन्यू ढवळत राहायचं आणि या पद्धतीने काढून घ्यायचं. आता थोड्या वेळामध्ये ते घट्ट व्हायला लागते. बघा या पद्धतीने करायचं आहे. जोपर्यंत आपल्या मोदकाचं पीठ तयार होऊन राहिलेलं आहे तोपर्यंत प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर बघा हे किती घट्ट झालेलं आहे. तर आता हे सगळं एकत्र करून या पद्धतीने कंटिन्यू ढवळत राहायचं आहे आणि आता याचा एक गोळा तयार होतो. या पद्धतीने मिक्स करायचं सगळं आणि गॅस मंद आचेवर ठेवलेला आहे. सगळं छान मिक्स झाल्याच्या नंतर आपण याला झाकण लावून 2 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. सगळं मिक्स केलेलं आहे आणि आता 2 मिनटासाठी आपण याला झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. गॅस मंद आचेवर ठेवून आपण याला 2 मिनटं वाफ काढून घेतलेली आहे. तर आता गॅस बंद करायचा, छान मिक्स करायचं आणि आणखी 2 मिनटं आपण याला असंच झाकण लावून सोडून द्यायचं आहे. 2 मिनटासाठी याला असंच ठेवून द्यायचं आहे. खूप मस्त असं पीठ तयार होते, अगदी खूपच छान पीठ तयार होते. तुम्ही नक्की ट्राय करा असं. आणि आता 2 मिनिटानंतर आपण याला एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. सर्व पीठ एका परातीमध्ये काढून घ्यायचं आणि ग्लासाला मी थोडंसं तूप लावलेलं आहे आणि त्याच्याने आता आपण हे मळून घ्यायची आहे कणिक अशी एकजीव करून घ्यायचं आहे. कुठे गुटळ्या वगैरे जर राहिल्या असेल तर त्या मोडून घ्यायच्या आहे ग्लासाने किंवा वाटीनेही करू शकता, प्याल्याने पण करू शकता. तुम्हाला जे कम्फर्टेबल वाटते त्या भांड्याने तुम्ही सर्व हे एकजीव करायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं. खूप मस्त असं पीठ तयार होते हे. आता हे पीठ आपलं तयार आहे. तर आता आपण याला गोळा करून घेऊया. या पद्धतीने काढून घ्यायचं आणि हाताला थोडंसं तूप लावून आपण सगळं मिक्स करून गोळा बनवून घ्यायचा आहे. सरात्याने काढून राहिलेली आहे. नंतर हाताला थोडंसं तूप लावायचं आणि गोळा करून घ्यायचा.
बघा ते मळतानाच माहीत पडते की पीठ किती छान झालेलं आहे. खूप मस्त पीठ झालेलं आहे हे. उकड खूप छान तयार झालेली आहे आपली. छान मळून घेतलेलं आहे आपण याला. आणि आता आपण याचे मोदक बनवायला सुरुवात करूया. आपलं सारण पण तयार आहे आणि मोदकाच्या पारीचं पीठ पण तयार आहे, उकडीचं पीठ पण तयार आहे. तर आपण थोडा छोटासा गोळा तोडून घेऊया मोदक बनवायसाठी. छान मळून घ्यायचं हातावर. प्रत्येक वेळेस आपल्याला मोदक बनवताना हातावर छान पीठ मळून घ्यायचं आहे. गोळा बनवून घेतला आणि आता याला असं तूप लावून पसरवून घ्यायचं आहे. हातावरती असं पुरीसारखा शेप द्यायचा त्याला. तुम्ही वाटीसारखा शेप पण देऊ शकता. आणि या पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. बघा किती मस्त तयार झालेली आहे. तर आता याला आपण प्लेट्स बनवून घेऊ. बघा या पद्धतीने एका बोटाच्या साहाय्याने आपण या पद्धतीने दाबून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढा मोठा मोदक पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही पारी बनवून घ्यायची आहे आणि या पद्धतीने प्लेट्स पाडून घ्यायच्या. आणि आता याच्यामध्ये सारण भरायचं आणि मोदक बंद करून घ्यायचा. बघा किती मस्त असा हा मोदक तयार झालेला आहे. तुम्ही पण या पद्धतीने बनवू शकता मोदक. आणखी एक बनवून दाखवते मोदक मी. छान हातावर पीठ मळून घ्यायचं आहे, गोळा बनवून घ्यायचा आहे आणि पारी बनवून त्याच्यामध्ये आपण सारण भरून मोदक बनवायचा आहे. खूपच इझी आहे आणि खूप मस्त असे हे मोदक बनतात. मी तुम्हाला साच्याने पण सांगते कसं करायचं. जर तुम्हाला अशा पद्धतीने नाही करता येत असेल तर आपण साच्याने पण कसं करायचं ते पण मी सांगणार आहे. तर या पद्धतीने पारी बनवून घेतली आणि आता त्याच्या प्लेट्स पाडून घेऊया आपण.
छोटे मोठे जो साईज तुम्हाला आवडतो त्या हिशोबाने तुम्ही मोदक बनवू शकता. तर हे मोदक आपलं हाताने बनवलेलं तयार आहे. पहा किती मस्त असा हा मोदक तयार झालेला आहे. तर आता साच्याने बनवण्यासाठी असा एक साचा घ्यायचा आहे, त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं. आणि एक गोळा घेऊन या पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. आतमध्ये या पद्धतीने आता याच्यामध्ये सारण भरायचं आणि पॅक करून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ घ्यायचं, वरून लावून द्यायचं. जेवढं सारण पाहिजे तेवढं भरून घ्यायचं आणि वरून पीठ लावून पॅक करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण दाबून असा हा मोदक तयार केलेला आहे, साच्याने तयार केलेला आहे. सर्वात इझी पद्धत आहे साच्याने तयार करणं. ज्यांना कळ्या वगैरे पाडता येत नाही त्यांनी असं साच्याने करून पाहायचं. याच पद्धतीने आपण सर्व मोदक बनवून घ्यायचे आणि आता आपण स्टीम कसं करायचं ते सांगणार आहे. स्टीमरमध्ये पाणी टाकलेलं आहे आणि एक ओला कपडा असा टाकलेला आहे त्याच्यावरती, स्टीमरवरती, आणि त्याच्यामध्ये आपण मोदक ठेवून घ्यायचे आहे. थोडासा गॅप देऊनच ठेवायचा आहे. या पद्धतीने सर्व मोदक अरेंज करून घ्यायचे आणि झाकण लावून 10 मिनटं आपण 5 ते 10 मिनटं वाफवून घ्यायचे. आणि वाफवल्याच्या नंतर बघा किती मस्त शाईन आलेली आहे. तर आपले हे मोदक आता तयार आहे. थोडं 5 मिनटं थांबायचं आणि नंतर उचलून घ्यायचे मोदक. तर आपले मोदक तयार आहे.